कृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर असे शिवभजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आले आले नगरात. पायी पायी चालत आले आले नगरात. आले नगरात देवा गंगा सागरात. आले नगरात देवा गंगा सागरात. गोकर्णाचं फूल मी तुला अजून वाहिले नाही. गोकर्णाचं फूल मी तुला अजून वाहिले नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. गडावरी गड देव गड तुझे बारा. गडावरी गड देव गड तुझे बारा. नंदी गडावर देवा नाही लागला सहारा. नंदी गडावर देवा नाही लागला सहारा. गळ्यात शेषनाग मी कधीच पाहिला नाही. गळ्यात शेषनाग मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही.
ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. काशी केली मथुरा केली केली अमरनाथ. काशी केली मथुरा केली केली अमरनाथ. केले घृणेश्वर देवा तरी मी अनाथ. केले घृष्णेश्वर देवा तरी मी अनाथ. त्रिशूल डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. त्रिशूल डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आले परळी वैजनाथ. पायी पायी चालत आले आले परळीनाथ. आले भुयारात देवा आनंद मनात. आले भुयारात देवा आनंद मनात. भोळा भगत देव मी कधीच पाहिला नाही. भोळा भगत देव मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. धन्यवाद.